तुमच्या बेडरूममधील तीन अशा वस्तू ज्या तुमच्या आरोग्यासाठी घातक ठरत आहेत, त्यांना लगेच बदला किंवा बेडरूमच्या बाहेर काढा. पहिल्या नंबरची वस्तू आहे जुनी उशी किंवा old pillows. उशीमध्ये कालांतराने धूळ, माइट्स, घाम आणि ॲलर्जन जमा होतात. जर तुमची उशी एक ते दोन वर्षांपेक्षा जुनी असेल तर ती आता बदलण्याची वेळ आली आहे, नाहीतर त्यामुळे तुमच्या केसांच्या समस्या, स्किन ॲलर्जी सुरू होऊ शकतात. दुसऱ्या नंबरची वस्तू आहे सिंथेटिक एअर फ्रेशनर. बऱ्याच जणांना सिंथेटिक एअर फ्रेशनर्स रूममध्ये वापरण्याची सवय असते. सिंथेटिक एअर फ्रेशनरमध्ये थॅलेट्स किंवा V O Cs म्हणजेच व्होलेटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड्स असतात, जे शरीरासाठी अनहेल्दी रसायन असतात, ज्यामुळे श्वासाचे त्रास, हार्मोनल इम्बॅलन्स किंवा असंतुलन होऊ शकतं. त्याऐवजी एसेन्शियल ऑइल्स किंवा डिफ्युजर तुम्ही वापरू शकतात. तीन नंबरची वस्तू आहे जुने किंवा घासलेले मॅट्रेस. जे सात वर्षांपेक्षा किंवा त्यापेक्षा जास्त जुने झालेले मॅट्रेस किंवा गाद्या तुमच्या झोपेची गुणवत्ता खराब करू शकतात आणि पाठदुखीची समस्या वाढू शकतात. त्या नक्की बदला. प्रत्येक व्यक्ती सरासरी जीवनातला एक चतुर्थांश ते एक षष्टमांश वेळ बेडरूममध्ये घालवतो आणि झोपेत घालवतो. तर चांगल्या व निरोगी आयुष्यासाठी bedroom स्वच्छ आणि चांगला असणं गरजेचं आहे. आरोग्य सुधारण्यासाठी झोपेची गुणवत्ता सुधारणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि इतरांनाही जागरूक करा आणि अशाच माहितीसाठी मला फॉलो करायला विसरू नका.